श्री राम समर्थ. प्रिय मित्रांनो, Devbhaktiमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये चैत्र महिन्यात साजरा केल्या जाणाऱ्या चैत्र नवरात्रीची माहिती आणि महत्त्व आपण जाणून घेणार आहोत. चैत्र नवरात्र, चैत्र महिना. चैत्र महिना म्हणजे मराठी पंचांगानुसार सुरू होणारा पहिला महिना. निसर्गाला नवचैतन्य आणि मनाला नवी उभारी देणारा हा महिना. चैत्रात वसंत ऋतूची चाहूल लागते. कोकिळेचे मधुर गुंजनही ऐकायला मिळते. फळांचा राजा असलेला आंबाही मोहरू लागतो. कडक उन्हातही फुललेला लालभडक गुलमोहर डोळ्यांना सुखावतो. आपल्या सुगंधाने मनमोहून घेणारा मोगरा याच महिन्यात फुलायला लागतो. अशा या प्रसन्न महिन्यात चैत्र शुद्ध प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा करून हिंदू नववर्षाची सुरुवात केली जाते. तर पाडव्यापासून नऊ दिवस म्हणजे रामनवमीपर्यंत दुर्गा देवीच्या नऊ रूपांचे पूजन केले जाते. ह्यालाच चैत्र नवरात्र असेही म्हणतात. तर आपल्या महाराष्ट्रात ह्या चैत्रशुद्ध तृतीयेपासून चैत्रगौर बसवली जाते. देवीला झोपाळ्यात बसवून महिनाभर म्हणजे वैशाख शुक्ल तृतीयेपर्यंत, अक्षय तृतीयेपर्यंत तिची पूजा केली जाते. शिवपत्नी पार्वतीची ही गौरी रूपातील पूजा आहे. चैत्रगौर ही महाराष्ट्रातील स्त्रिया साजरा करीत असलेला एक पारंपरिक सोहळा आहे. चैत्रगौर म्हणजे देवी पार्वती आपल्या माहेरी येते असे मानले जाते. चैत्रगौरीला झुल्यावर म्हणजेच पितळी पाळण्यात बसवतात. परंतु जर ही पितळी पाळण्यात बसलेली चैत्रगौर नसेल तर अन्नपूर्णा देवीची पूजा केली तरीही चालते. सोबत कुलाचार कुलधर्म केले जाते आणि महिनाभर तिची मनोभावे पूजा केली जाते. तर महिन्यातील कोणत्याही दिवशी आजूबाजूच्या स्त्रियांना हळदी कुंकाला बोलवले जाते. मला आठवते, मी नेहमी आईसोबत लहानपणी हळदी कुंकवाला जात असत. ऑलमोस्ट महिन्यातील प्रत्येक दिवशी कुणा ना कुणाच्या घरी हळदी कुंकाचे बोलव असायचे आणि आम्ही नेहमी आईसोबत जायचो. या चैत्र महिन्यात हळदी कुंकवासाठी सुंदर देखावे करणे, डेकोरेशन करणे ह्याची चढाओढ असायची. सर्वांच्या घरी गौरीची सुंदर सुंदर मांडणी केलेली असायची आणि ही चर्चा असायची कुणाच्या घरच्या गौरीची सुंदर मांडणी होती. ते डेकोरेशन करताना आम्ही मुलंही खूप खूप इनपुट्स द्यायचो आणि चैत्रगौर ही खूप स्पेशल असायची, कारण चैत्रगौरीला नैवेद्य म्हणून फराळ म्हणजे लाडू, शेव, चकली, करंजी इत्यादी बनवत असत आणि सोबत सर्व फळे यांची आरास देवीसमोर मांडत. मला आठवते, आमच्या लहानपणी हा फराळ केवळ दोन किंवा तीन सणांसाठी बनत असे, तेव्हा त्याची मजा काही वेगळीच होती. तर हळदी कुंकवासाठी आलेल्या सर्वांना भिजवलेली हरभरा डाळ आणि कैरीचे पन्हे देण्याची प्रथा आहे. ह्या निमित्ताने घराच्या अंगणात एक पारंपरिक रांगोळी म्हणजे चैत्रांगण देखील काढले जाते. या चैत्रांगणामध्ये देवीची शस्त्रे, देवीच्या सौभाग्याचे लेणे, देवीची वाहन इत्यादी सर्व दाखवण्याची प्रथा आहे. असे हे दारी काढलेले चैत्रांगण मराठी संस्कृतीचे प्रतीक आहे आणि हे खूप शुभ मानले जाते. तर मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये मी नवीन असं काहीच सांगितलेलं नाही आहे. करेक्ट, हे सर्व माहिती सर्वांना माहिती आहे.
पण मी हा व्हिडिओ तयार करण्यामागे एवढाच प्रामाणिक हेतू आहे की आपला हा असा गोड पारंपरिक सण आपण असाच सेलिब्रेट करत राहावा आणि त्यामुळेच आपल्या पुढच्या पिढीलाही हे सर्व सण आणि आपली मराठी संस्कृती कळेल आणि तेही अशीच आठवण काढतील की मीही माझ्या आईबरोबर जायचे हळदी कुंकवासाठी. <laughs> जर हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया अशाच एखाद्या माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. श्री राम समर्थ.